News twenty four network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्कवर.
चौदा आठ चौदा ऑगस्टला इसम नामे रोशन बसन्ना नाईक हा जो आहे तो एम डी हे अंमली पदार्थ विक्री करता त्याने आणलेली अशी माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी आमच्या पोलीस ठाण्याच्या पथकाकडून छापा टाकून कारवाई करण्यात आली. त्याच्याकडून सत्तावीस पॉईंट सात सातशे ऐंशी एम एल एवढं मिलीग्रॅम एवढं एम डी ड्रग्स जप्त करण्यात आलेला आहे आणि तो त्याला पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे. तसंच सोळा ऑगस्ट रोजी जे आम्हाला माहिती मिळाली की गुटख्या गुटख्याची वाहतूक होत आहे, त्या अनुषंगाने एक गाडी पकडण्यात येऊन त्या जवळजवळ दोन लाख चव्वेचाळीस हजार किमतीचा गुटखा आम्ही जप्त केलेला आहे आणि आरोपी सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे.
किती आरोपी आहेत सर?
तर सध्या याच्यात एक आरोपी आहे, त्याचा तपास चालू आहे. एक आरोपी गाडीत मिळाला, त्याचा तपास आता चालू आहे. त्या पुढील जर कुठून आणला, काय आणला याबाबतची
पहिले काय गुन्हे दाखल आहेत?
एम डीच्या याच्यामध्ये त्याच्यावर पहिले गुन्हे दाखल आहे.